पुण्यात रक्ताचा तुटवडा नोव्हेंबर डिसेंबर महिना सुरू झाला की होतो.
पण घोषणेच्या पाठीमागं आपण सगळे एक आहोत का याच्याबद्दल मला आता शंका येत आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून पुण्यामध्ये वेगवेगळ्या साथी सुरू आहेत.
आपण एक आहोत का? आपली विचारधारा बाबासाहेबांचीच आहे का?
झिकाचे रुग्ण सुद्धा पुण्यामध्ये सापडले, त्यानंतर न्यूमोनिया, डेंग्यू अशा वेगवेगळ्या साथी सुरू झाल्या आणि यामध्ये रुग्णांच्या प्लेटलेट कमी होण्याचे अनेक गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात आणि रुग्णांना प्लेटलेट देणं, रक्त चढवणं यामुळे पुण्यात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा निर्माण होतो.
बाबासाहेबांच्या विचारधारेला स्मरून आपण चाललेलो आहोत का? आपण आपले नेते भरकटतायत का? ह्याच्यावर आपले लक्ष आहे का? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुन्हा एकदा बघायची वेळ आली. नुकत्याच
ही जवळजवळ अनेक वर्षांपासूनची गोष्ट आहे.
पार पडलेल्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या चित्रानुसार जर आपण बघितलं तर आपल्याला स्वतःकडे बघणं आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे.
तो भरून काढण्यासाठी हा कार्यक्रम अत्यंत उपयोगी ठरतो, महत्त्वाचा ठरतो. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सर्व जातीय धर्मीय पुणेकर नागरिकांना पुरेल, सर्व रुग्ण बरे होतील इथपर्यंत रक्त या ठिकाणी संकलित होतं.
रुग्ण हक्क परिषदेच्या वतीने पुणे समाज शारीरिक आजाराचं बघतात. मी म्हणतो की आपल्याला मानसिक आजारावर आपण उपचार करायला पाहिजे.
अनेक माणसं आहेत जी बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी इतकं काही केलंय की त्यांना आम्ही अंगातील कातड्याचे जोडे जरी शिवले तरी सुद्धा ते कमी पडतील, मग ते रक्त द्यायला का मागे पडतील?
जर आंबेडकरी आंबेडकराईट आंबेडकरी समाज हा बाबासाहेबांच्या म्हणण्यानुसार जर चालत नसेल तर आपल्याला कुठलाही अधिकार नाही की आपण आंबेडकराईट्स आहोत असं म्हणायला.
या भावनेतून बाबासाहेबांना महापरिनिर्वाण दिनी आपण अभिवादन करतो. अभिवादन करतो म्हणजे फक्त शाब्दिक अभिवादन न करता खरोखरच माझ्या रक्ताचा थेंब मी या चळवळीसाठी, या विचारांसाठी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी कामी यावा या भावनेतून इथं येणारे सगळे आंबेडकरी अनुयायी, विशेषतः विद्यार्थी, तरुण तरुणी सगळेच जण या ठिकाणी त्याच भावनेतून रक्तदान करत आलेले आहेत.
आपल्याला कंपल्सरी स्वतःचं इन्स्पेक्शन केलं पाहिजे, स्वतःचं मूल्यमापन केलं पाहिजे आणि जे आपले भरकटलेले लोक आहेत त्यांना एकत्र केलं. आणि हे जर करता आलं नाही तर क्रांती जशी होती तशी प्रतिक्रांती होती आणि प्रतिक्रांतीनंतर परत आपण शिस्तीत बाहेर जाऊ
काय काय उपक्रम आहेत या?
आणि ते शिस्त पद्धतीने बाहेर गेल्यानंतर परत आपल्याला यायला परत दुसरे बाबासाहेब येणं हे फार मुश्किल काम आहे.
ग-, गतवर्षी या ठिकाणी सातशे चौसष्ट रक्ताच्या बॅग संकलित झाल्या होत्या. यंदाच्या वर्षी आम्ही सर्व महाविद्यालयांमध्ये गेलो,
हजारो वर्षाची परंपरा एका महामानवाने एका झटक्यात बाहेर काढली, त्याला पंच्याहत्तर वर्ष झाली.
अनेक ठिकाणी लोकांना त्यामध्ये, अ, या माहिती कार्यक्रमाची माहिती दिली. ज्या लोकांपर्यंत हा कार्यक्रम माहित नाही त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि त्यांना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे.
बाबासाहेबांना जाऊन अडुसष्ट वर्ष झाली आणि आपण मोठमोठा जयघोष करतो, पण ह्या जयघोषामागं आपली शक्ती पूर्णपणाला लागली नाही असं मला चित्र दिसून आलं.
निश्चितच गेल्या वर्षी सातशे चौसष्ट झाल्या होत्या, या वर्षी त्याच्यामध्ये वाढ होईल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.
हे एक शल्य आहे, यासाठीच मी या कार्याला वाहून घ्यायचं ठरवलेलं आहे.
हा, तो तो एक विषय घ्या ना.
आपण सगळं आत्मचिंतन करू, प्रतिक्रांती होऊ द्यायची नाही ही संकल्पना करू आणि आपल्या ह्या सगळ्यांच्या ज्या आजारी मनांवर आहे त्याच्यावर उपचार करू.
गेली अकरा वर्ष या ठिकाणी गेली अकरा वर्ष या ठिकाणी आंबेडकरी विचारांचा जागर हा कार्यक्रम सुरू आहे.
या ठिकाणी आमच्या डॉक्टर अमोल देवळेकर आहेत,
खरं तर ज्या पद्धतीने माणसाला शारीरिक व्याधी होतात तशा पद्धतीने आजच्या काळात वैचारिक व्याधी सुद्धा व्हायला लागलेल्या आहेत आणि विचारधारेपासून परावृत्त होणाऱ्या माणसांना पुन्हा आंबेडकरी विचारधारेवर, संविधानाच्या मार्गावर आणण्यासाठी, बाबासाहेबांचे विचार लोकांच्या मनात रुजवण्यासाठी आजच्या दिवशी चर्चासत्राच्या माध्यमातून, आंबेडकरी गीत गायनाच्या माध्यमातून, अभिवादनाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक वक्ते येतात.
यांनी आहे फार इसवी सन पूर्वीपासूनच चरकसंहितेपासूनचा आपल्याला इतिहास सांगतात. डॉक्टर जयदेव गायकवाड साहेब आहेत, जे अतिशय अभ्यासू आहेत, फिलॉसॉफीचा अतिशय उत्कृष्ट अभ्यास केलेला आहे. आपण सगळ्या लोकांना एक आवाहन आहे मित्रांनो की आपण सगळ्यांनी मिळून आत्मचिंतन करून आपण आपली शक्ती, चांगली शक्ती ही वाईट शक्ती नाही, ही विकृत नाही, ही कुणाला कुठल्याही अशा
एक लोकांना दिशा मिळेल, लोकांना मार्गदर्शन होईल आणि इथला सर्वात गरीब, शोषित, तळागाळातला सर्वसामान्य माणूस सुखी होईल, अशा पद्धतीचा आंबेडकरी विचार लोकांपर्यंत मांडण्यासाठीच हे अकरा वर्ष यंदाचं आहे आणि या वर्षी सुद्धा लोकांनी भरपूर त्याच्यामध्ये प्रतिसाद दिलेला आहे, मोठ्या संख्येने अभिवादनाला आलेले आहे.
अफूच्या गोळीमध्ये घुसवलेली नाहीये. आपण सगळे ज्ञानी आहोत. फक्त सगळ्या ज्ञानी लोकांना एका चांगल्या रस्त्यावर येणं, एका चांगल्या मार्गाला लागणं आवश्यक आहे आणि तो मार्ग बाबासाहेबांनी ऑलरेडी आपल्याला दिलेला आहे. त्या दृष्टीने.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.